महिनाभर काम केल्यानंतर प्रत्येकजण वाट पाहत असतो आपल्या पगाराची. पगार म्हणजे सॅलरी. या सॅलरीवरती अनेक जण नवनवीन स्वप्न रंगवतात. तुम्ही कधी विचार केलात काय, सॅलरी हा शब्द नेमका आला कुठून? नाही ना? प्राचीन काळात मिठाला खूप मोठे महत्त्व होते. मीठ केवळ खाद्यपदार्थांना चव देण्यासाठी नाही, तर खाद्यपदार्थ टिकवण्यासाठी अत्यंत उपयुक्त पदार्थ मानला जात असे. प्राचीन रोमन साम्राज्यात सैनिकांना त्यांच्या सेवेसाठी सॅलेरियम अर्जेंटम म्हणून मीठ खरेदी करण्यासाठी भत्ता दिला जात असे. तसेच सॉलिडस नावाचे नाणेही प्रसिद्ध होते, जे सैनिकांच्या पगारासाठी वापरले जात असे. यावरूनच सॅलेरियम या लॅटिन शब्दापासून सॅलरी या शब्दाची उत्पत्ती झाली. सॅलरी हा सर्वांच्या आयुष्यात सुखद क्षण आणणारा जवळचा शब्द आहे, कारण आजच्या आधुनिक काळात सॅलरी हा शब्द नोकरीसाठी महिन्याला दिल्या जाणाऱ्या निश्चित रकमेचा निर्देश करतो. धन्यवाद मित्रांनो. जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.